विद्युत टॉवर लाईनच्या पाणी भरलेल्या खड्ड्यात पडून चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना डहाणू तालुक्यातील सारणी येथे घडली आहे. 33 केव्ही टॉवर लाईनचे काम सुरू असताना अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एका चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला. 13 फेब्रुवारी 2025 रोजी भराड गावातील सानिका संतोष पाचलकर या 5 वर्षाच्या बालिकेचा संध्याकाळच्या दरम्यान खड्ड्यात पडून पाण्यात बुडून मृत्यू झाला. या ठिकाणी कासा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यूची नोंद झाली असून, विद्युत अभियंते व ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून मागणी होती. गेल्या एक वर्षांपासून सारणी येथे 33 केव्ही टॉवर लाईनसाठी खड्डे करण्यात आले होते, मात्र योग्य ती खबरदारी न घेतल्यामुळे त्यामध्ये पाणी साचले होते. सानिका संतोष पाचलकर हिचे वडील संतोष पाचलकर हे भातशेती लागवडीसाठी सारणी येथे आले होते. त्या ठिकाणी राहत असताना सानिका खेळताना अचानक पाय घसरून खड्ड्यात पडली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे सारणी व भराड गावातील ग्रामस्थ संतप्त झाले असून, विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडल्याचा आरोप त्यांनी केला. या खड्ड्यांभोवती सुरक्षेसाठी कोणत्याही प्रकारची कुंपण व्यवस्था करण्यात आली नव्हती. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की मयत बालिकेला न्याय मिळावा व जबाबदार ठेकेदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 33 केव्ही टॉवर लाईनचे काम ग्रामस्थ बंद पाडतील असा इशारा त्यांनी दिलाय. मयत चिमुकली सानिकाचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय कासा येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून, या प्रकरणी पोलीस ठाण्यात केस दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस अधिकारी उपनिरीक्षक कोथे व त्यांची टीम करते.